श्री गणेशाय नमः. अथ देवी महात्म्ये तृतीयोऽध्यायः. श्री गणेशाय नमः. श्री देवे नमः. सूत सांगे शौनकाशी, मार्कंडेय सांगे शिष्याशी, मेघा ऋषी सुरतासी सांगता झाला इतिहास. तेव्हा ते असुरांचे सैन्य जाण देवीने मारिले संपूर्ण. ऐसे सेनापतीने पाहून चिक्षुरनामा धावला. क्रोधे देऊन असुर युद्ध करिता झाला दुर्धर. देवीवरी अपार शर वर्षता झाला समरांगणी. जैसा मेरू शिखरावरी मेघ तोय वृष्टी करी, तैसा वर्षला बाणधारी देवीवरी असुर तो. तयाचे ते बाण जाळ देवीने छेदिले सकळ. स्वबाण टाकून तात्काळ घोडे सारथी मारिले. त्याच्या उच्च ध्वजा ते छेदून धनुष्य छेदिले सवेची जाण. सर्व गायत्री बाण मारून जर्जर केले तयासी. तेव्हा चरणी धावला असुर क्रोधी येऊनी ढाल तलवार सिंहाचे मस्तकी सत्वर ताडन करिता झाला. तोची क्षण खड्ग घेऊन देवीचा सव्य बाहू लक्षणी ताडिता झाला. तत्क्षणी तो खड्ग फुटला हातींचा. मग रविबिंबासारखे जाण शूल घेऊन देदीप्यमान परमक्रोधायुक्त होऊन देवीवरी टाकिले. देवीनेही शूल सोडिले, त्याही असुर शूल खंडिले आणि शतधा छिन्न भिन्न केले शरीर तया दैत्याचे. ऐसा चिक्षुर पडली अरणी. मग चामर गजारूढ होऊन क्रोधे धावला तो एक क्षणी शक्ती सोडित देवीवरी. तेव्हा देवीने ओंकारे सत्वर शक्ती पाडिली मेदिनीवर. मग शूल घेऊन चामर देवीवर टाकीत असे. देवीने आपुल्या बाणे करून शतधा शूल खंडिले जाण. मग सिंह तो देवी वाहन उड्डाण करिता झाला. बैसोनी गजांचे कुपांतरी बाहुयुद्ध करी केसरी. देवशत्रूशी महिवरी पाडिता झाला क्षणार्धे. दोघे बाहू युद्ध करिता तो सिंह उडाला अवचिता. कर प्रहारे तत्वता चामर शिर छेदिले. मग शिला वृक्षे करून देवीने मारिला उदग्र जाण. दंत मुष्टीतल हाणून कराल तोही पाडिला. देवी होऊनी क्रोधायमान बाष्कल मारिला गदे करून. भिंदीपाल बाण सोडून ताम्र अंधक मारिले. सवेची टाकून त्रिशूळ उग्रस्य उग्रवीर्य केवळ मारून टाकिले तत्काळ महाहनुही मारिला. देवी खडगे करून सत्वर छेदी बिडालाचे शिर. दुर्धर दुर्मुख महाक्रूर बाणे नेले यमालया. असो या प्रकारे करून सैन्य आले असता क्षीण. महिषासूर रेडा होऊन त्रासवीत असे गणाते. तेणे तुंडप्रहारे करून कित्येक विध्वंसले गण. करून तीव्र खुरताडन किती एकांचे पाडिले. तेणे लांगुले करून ताडिता गण मृत्यू पावले तत्वता. शृंगे करून विदारता गतप्राण झाले. त्याच्या शरीर वेगे करून किती एक पावले मरण. तो गर्जना करिता दारुण मरण कित्येक पावले. भ्रमण करिता महिषासूर अनर्थ झाला महाघोर. किती एक गणाते सत्वर पाडिता झाला भूमिसी. त्याच्या उच्चवासा करून किती एक झाले गतप्राण. ऐसा तो देवी गणाते वधून सिंहावरीही धाविनला. सिंहा ते मारावे म्हणून धावून जात असे तये क्षणी. मग अंबिका तया लागून कोप करीती झाली. तोही महापराक्रमी असुर कोपे करून थोर भूमिप्रती मारुनी खूर विदारता झाला. मोठमोठे उच्च पर्वत शृंगे करून विदारित क्षणे उडून टाकीत गर्जना करीत भयंकर. त्याच्या वेग भ्रमणे करून विदारिले पृथ्वी आपण. तेणे लांगुल ताडणे जाण सागरातेही क्षोभले. शृंग भ्रमणे करून सत्वर विदारिले सर्व जलधर.
ज्याच्या श्वासानिले अपार पर्वत गेले आकाशी ऐसा क्रोधे तीव्र झाला. मग देवीवरी धाविनाला. तेव्हा बधावया दैत्याला कोप आणिला चंडिकेने. चंडिका पाशाते टाकून बांधिती झाली तया लागून. तोही रेड्याचे रूप सोडून सिंह होता झाला. इतक्यात छेदावे त्याचे शिर तो पुरुष झाला खड्गधर. देवीने तो लक्षणी सत्वर बाण हाती घेतला. खड्ग चर्मासहित छेदून पाडाचे इतक्यात जाण असुर महागज होऊन दिसता झाला देवी ते. असुर शुंडादंडे करून सिंहासी आकर्षिता ते क्षणी जगदंबा खडगाते टाकून शुंडादंड छेदित. इतक्यामध्ये तो असुर रेडा झाला सत्वर. पुनः त्रैलोक्य चराचर क्षोभविता झाला. त्यानंतर क्रोध पाहून जगन्माता करी मधुपान. दिसत असे अरुण लोचन हस्ती होय क्षण क्षणा. तेव्हा गर्जना करून असुर बलवीर्य मदोन्मत्त निष्ठुर शृंगे करून पर्वत थोर देवीवरी टाकीतसे. देवीने सोडून तीव्र बाण पर्वत थोर टाकिले फोडून. मग त्या असुरालागी वचन देवी बोलते झाले. मुडा क्षण मात्र गर्ज गर्ज मी जोवरी मधुप्राशी सहज तुझ मारिता अदिती अदितीज गर्जतील सर्वही मेघा म्हणे सुरतासे. ऐसे देवी वदुनी त्यासी. मग उड्डाण करून वेगेसी असुरावरी बैसली. त्याच्या कंठाचे ठाई जाण पादे केले आक्रमण. शूळे करून ताडन त्याते करीती झाले. ऐसी अपरी तो निशाचर देवीने पदे आक्रमिता सत्वर निज मुखापासून बाहेर अर्धा निघता झाला. अर्धे निघता असता जाण युद्ध करी असुर आपण. देवीने पराक्रमे करून मोहे व्यापिले तयासी. नंतर खड्ग घेऊन सत्वर तत्काळ छेदिले असुर शिर. महिषासुर तो पृथ्वीवर पडता झाला ते काळी. तेव्हा दैत्यसैन्य हाहाकार होता झाला अनर्थ थोर. उरले जे का असुर भार दाही दिशा पळाले. देवसैन्य जय जयकार वर्षाव होतसे पुष्पनिकर. अत्यंत हर्षाते सुरवर पावते झाले ते काळी. तेव्हा महर्षी सहित सुरवर देवीसी स्तविते झाले अपार. गंधर्वपती सुरस्वर गाते झाले ते समय. देवता अप्सरांचे गण करीते झाले दिव्य नर्तन. या प्रकारे त्रैलोक्य जाण सुखी होते झाले. जसं हे महालक्ष्मीचे आख्यान जो करी श्रवण पठन त्यासी सर्व पुरुषार्थ जाण येणे करून साधती. श्लोका श्लोकाचा अर्थ सकळ राममुखे वधुविधा केवळ सज्जन मिळून यास कुशळ श्रवण केला पाहिजे. स्वशत्रुशी व्हावे दमन सर्व बाधांचे व्हावे प्रशमन. ऐसे मनी वाटत जाण हा अध्याय पाहावा. एव श्री मार्कंडे पुराणे सवर्णिके मन्वंतरे देवी भगवत
महात्म्ये तृतीयोऽध्यायः. श्री जगदंबार्पणमस्तु.